शरीफ बागवान यांची डीके फाउंडेशन ऑफ फ्रीडम अँड जस्टिस संघटनेच्या उत्तर महाराष्ट्र विभाग अध्यक्षपदी नियुक्ती. महाराष्ट्र बागवान वर्किंग कमिटीचे संस्थापक अध्यक्ष, बीव्ही न्यूज ट्वेंटी फोरचे मुख्य संपादक व न्यूज जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय संयोजक डॉ. शरीफ बागवान यांची मानवी हक्क, अधिकार व मूल्यांसाठी लढणाऱ्या डीके फाउंडेशन ऑफ फ्रीडम अँड जस्टिस या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय संघटनेच्या उत्तर महाराष्ट्र विभाग अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य उपमुख्य पर्यवेक्षक फिरोज पिंजारी यांच्या शिफारसीनुसार डीके फाउंडेशन ऑफ फ्रीडम अँड जस्टिस संघटनेचे डायरेक्टर दानिश खान यांनी सदर नियुक्ती केली असून डॉक्टर शरीफ बागवान यांच्यावर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर आदी जिल्ह्यात संघटन बांधणी व संघटनेच्या प्रचार प्रसाराची जबाबदारी देण्यात आली आहे. संचालक मंडळाच्या सूचनांनुसार उत्तर महाराष्ट्र विभागातील रिक्त पदे भरण्यासह संस्थेच्या नियमानुसार गरीब गरजू लोकांना न्याय देण्याचे ते काम करतील आणि उत्तर महाराष्ट्रातील संपूर्ण टीमचे पर्यवेक्षण देखील करतील डॉक्टर शरीफ बागवान, असे नियुक्ती करताना डायरेक्टर दानिश खान यांनी सांगितले. दरम्यान नवनियुक्त उत्तर महाराष्ट्र विभाग अध्यक्ष डॉक्टर शरीफ बागवान म्हणाले की, डीके फाउंडेशन ऑफ फ्रीडम अँड जस्टिस संघटनेच्या तत्वानुसार मी उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर आदी जिल्ह्यांसह राज्यभरात संघटनेची बांधणी, प्रचार व प्रसार करेल. तसेच उत्तर महाराष्ट्र व खानदेशात संघटना बांधणीची माझ्यावर टाकलेली जबाबदारी मी पूर्ण कसोशीने पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहील, असेही डॉक्टर बागवान म्हणाले. या निवडीबद्दल सर्व स्तरातून उत्तर महाराष्ट्र विभाग अध्यक्ष डॉक्टर शरीफ बागवान यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.